नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळी म्हटलं की फराळ आणि फराळ म्हटलं की शंकरपाळी. आज मी घेऊन आले एकदम सोपी आणि कुरकुरीत गुळगव्हाची शंकरपाळी, जी खाल्ल्यावर सगळ्यांना म्हणावंसं वाटेल, वा अशी शंकरपाळी दरवर्षी बनवायची. चला तर मग सुरू करूयात ही सोपी, झटपट आणि स्वादिष्ट अशी गव्हाच्या पिठाची शंकरपाळीची रेसिपी. तर आता आपण सर्वात आधी गुळाचं पाणी करून घेऊयात. तर एक वाटी आपल्याला इथे पाणी लागणार आहे. आता यामध्ये आपल्याला 1.5 वाटी गूळ टाकायचा आहे. हे गूळ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर आता अशा पद्धतीने गूळ विरघळायचा आहे, पण तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात आणि हे बाजूला ठेवून देऊयात. आता 4 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि आता हे गव्हाचं पीठ घेताना चाळून आणि वाटीत भरताना दाबून भरून घ्यायचं, म्हणजे हे प्रमाण व्यवस्थित होतं. आता यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे, 1 चमचा वेलची पावडर. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाले की त्यामध्ये आपल्याला पाव वाटी तुपाचं मोहन घालायचं आहे. तर तुपाचं मोहन कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, हलकासा धूर येईपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व तूप या पिठामध्ये ओतायचं आहे आणि आता हे उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. तर इथे मी हे साजूक तूप वापरलेलं आहे, याच्याऐवजी डालडाही तुम्ही घेऊ शकता. तर आता उलटण्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता हे हातानेच आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं. पिठाच्या प्रत्येक कणाकणाला तूप लागलं पाहिजे. अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे ह्या शंकरपाळ्या छान अशा खुसखुशीत होतात. तर इथे सर्व तूप पिठाला छान असं चोळून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने पीठ हातात घेऊन मुटका करून बघायचा, मुटका होतोय का, म्हणजे याचाच अर्थ आपलं पीठ छान असं झालेलं आहे, मोहन बरोबर झालेलं आहे. आता आपण यात गुळाचं पाणी टाकून घेऊया. तर इथे सर्व गूळ विरघळलेला आहे. आता हे पाणी आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचंय. तर सर्व एकदम पाणी न टाकता थोडं थोडं करून पाणी टाकायचंय.
हे छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे घट्ट पीठ मळून घ्यायचंय.
तयार केलेलं गुळाचं पाणी सगळं इथं लागलेलं आहे.
तर आता हे पीठ आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचंय. तर आता आपल्याला तेल गरम करायला ठेवायचंय. तेल गरम करायला ठेवताना गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो ठेवायची आणि आता हे तेल स्लो गॅसवर गरम होते तोपर्यंत शंकरपाळ्या लाटून घ्यायच्या. तर ते 20 मिनिटं झालेले आहेत. आपलं पीठही छान असं भिजलेलं आहे. तर आता यातला एक गोळा घ्यायचा. तर हे आता अशा पद्धतीने लाटून झालंय. आता आपण याच्या कडा काढून घेऊया. तर अशा पद्धतीने इतक्या जाड आपल्याला ह्या लाटून घ्यायच्या आणि एक बोटाच्या अंतरा इतक्या आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या. सेम त्याच पद्धतीने एक बोटाच्या अंतरावर दुसऱ्या बाजूने कट करून घ्यायच्या. तर सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने ह्या खुल्ल्या करून घ्यायच्या. आता ह्या तयार केलेल्या शंकरपाळ्या एका ताटात काढून घ्यायच्या, अशा पद्धतीने ठेवायच्या. आणि आता अशाच पद्धतीने सर्व लाटून घेऊया.
तर इथे सर्व शंकरपाळ्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊयात.
तर आता आपलं तेल तापले का ते चेक करूया. त्यामध्ये एक छोटासा गोळा टाकून बघायचा. तर याला थोड्याशा बुडबुड्या येऊन हा गोळा वरती यायला लागलाय, म्हणजे तेल व्यवस्थित आपलं तापलेलं आहे. तर आता यामध्ये या शंकरपाळ्या टाकून घेऊया.
तर आता ह्याच्या थोड्याशा बुडबुड्या कमी होईपर्यंत आपल्याला ह्या लगेच हलवायच्या नाही. तर आता इथे थोड्याशा बुडबुड्या कमी झालेल्या आहेत. आता आपण ह्या हलवून घेऊया.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा.
तर अशा पद्धतीने सर्व बाजूने एकसारख्या हलवून घ्यायच्या. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर याला छान असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण ह्या काढून घेऊया.
तर पहा आपल्या शंकरपाळ्या किती छान अशा तळून झालेल्या आहेत. आणि आता ही पहिली बॅच तळून झाली की दुसरी बॅच तळताना तेलाचं तापमान व्यवस्थित चेक करून नंतरच दुसरा घाणा यामध्ये टाकायचा आणि तळून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. मैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही गुळगव्हाची शंकरपाळी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.